Hey hello guys, welcome back to my channel Ganpati Bappa Morya. Welcome back to Namratas Life. So तुम्हाला सगळ्यांना आज असलेल्या सणाच्या म्हणजे भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणजे भोगी हा सण मकर संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी येतो आणि हा आपल्या वर्षातला सगळ्यात पहिला सण आहे. अजून काय माहिती आहे तुम्हाला? आणि ह्या दिवशी तीळ म्हणजे व्हाईट कलरचे जे तीळ असतात, व्हाईट सीड्स असतात, त्यांनी अंघोळ केली जाते. सो त्याने अंघोळ केल्याने आपल्याला बोलतात ना, जी थंडी चालू आहे त्याच्यापासून आपल्याला बोलतात ना संरक्षण होतं. म्हणजे त्याने गरम गरम बोलतात आपलं शरीर गरमी ॲब्झॉर्ब करते, त्यामुळे आपल्याला जे थंडीमुळे होणारे जे आजार असतात, सर्दी खोकला जे काही आहे त्याच्यापासून आपल्याला संरक्षण भेटतं. जसे मेथीचे लाडू आपल्यासाठी पौष्टिक असतात थंडीमध्ये, तसंच पांढरी तीळसुद्धा आपल्यासाठी खूप खूप पौष्टिक असतात. सो या दिवशी तिळाचे लाडू, तिळाने आंघोळ केली जाते, तीळ टाकून बाजरीची भाकरी केली जाते आणि मिक्स भाजी केली जाते. सो मी तुम्हाला दाखवेलच आपल्या व्लॉगमध्ये की मी आज भोगी कसा म्हणजे बोलतो ना कसं म्हणजे काय करतात त्या दिवशी खायला वगैरे. सो तुम्हाला सगळ्यात पहिले भोगीच्या खूप खूप शुभेच्छा गाईज. आणि खूप दिवसांनी आज मी म्हणजे डेली व्लॉगचा व्लॉग शूट करते. मी आता स्टार्ट केला होता व्लॉग, पण माझा फोन इतका हँग करत होता ना, तर मी पहिले अर्धा तास तर शांत बसली होती <laughs> त्याला शांत होईपर्यंत. सो जरा हँग फोन मारतो त्यामुळे जसं शूट नाही करत आहे काहीच व्हिडिओ. पण जर तुम्ही अगोदरची व्हिडिओ बघितली नसेल तर बघून घ्या. आणि मी तुम्हाला दाखवेलच आपण आज, म्हणजे मी तुम्हाला दाखवेल की भोगीच्या दिवशी एक्झॅक्टली काय बनवतात आणि का बनवतात हे पण तुम्हाला दाखवेल. आणि मम्मी म्हणजे माझी मम्मी पण तुम्हाला खूप चांगली इन्फॉर्मेशन देईल. सो तुम्हाला असंच पुढे बघत राहायचं आहे.
असं का नाही अपघात?
मम्मी काय करते तू?
भोगीची भोगी आहे ना आज.
भाजी. हां, भाजी करते ना.
मिक्स भाजी.
हे सगळं भाजी वगैरे धुवून घेतली ना. आणि भाजीसोबत बाजरीची भाकरी ना मम्मी? बाजरीची भाकरी आणि ही भाजी भोगीला खूप महत्त्वाची असते ना. तीळ टाकून करतात ना भाकरी बाजरीची.
हो.
सगळ्यांना हो भोगीच्या खूप खूप शुभेच्छा गाईस. हो तू पण दे.
भोगीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सर्वांना, सहकुटुंब सहपरिवार आणि मकर संक्रांतच्या ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा.
ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा. तर मम्मी ते भाजी करते आणि भाकरी सुद्धा. म्हणजे ते खूप बोलतात ना, खूप महत्त्व आहे आज त्या भाकरी आणि भाजीला, आणि खूप टेस्टी लागतात खूप.
तर इथे मम्मीने भाकरी आणि भाजी करून घेतली आहे. तर मी तुम्हाला दाखवते. मस्तपैकी भाकरी आपली तीळ टाकून भाजायची झाली आणि इथे भोगीची जी भाजी असते, मी रेसिपी शूट नाही केली, तुम्हाला डायरेक्टच दाखवते. जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. सो अशा प्रकारे आपला आजचं जेवण तयार आहे. सो आम्ही आता इथे जेवून घेतो. तुम्ही पण या जेवायला गाईस. तुम्ही कसं भोगी साजरी करतात, म्हणजे तुमच्याकडे भोगीला काय काय करता तुम्ही नक्की आम्हाला म्हणजे कमेंट करून सांगा. आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला. खूप दिवसांनी डेली ब्लॉगचा एक व्हिडिओ अपलोड करते. सो उद्या आहे मकर संक्रांत, तर ॲडव्हान्समध्ये आपल्या चॅनलकडून, माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. तर आम्ही ते मस्तपैकी जेवण वगैरे करून घेतो आहे, तर तुम्ही पण या. सो तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा भोगीच्या खूप खूप शुभेच्छा आणि मला कमेंट करून सांगा तुम्ही काय करतात भोगीच्या दिवशी. Bye guys.